ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाहत रहा इंडियाचा आवाज. इचलकरंजीहून प्रवीण हांडे. हा जो आज तुम्ही इम्पॅक्ट पाहताय, हा आम्ही दाखवलेल्या बातमीचा इम्पॅक्ट आहे. नमस्कार, आज आपण आहोत IGM हॉस्पिटलच्या दारामध्ये आणि गेले 7 दिवस हे आंदोलन चालू होतं. आज एक आनंदाचं वातावरण इथं पाहायला मिळत आहे. एकमेकाला पेढे आणि इतर गोड वस्तू देऊन हा आनंद साजरा करण्यात येतो. नेमका हा आनंद तुम्ही का साजरा करताय आणि नेमक्या याच्या मागची कारणं काय आहेत?
आम्ही सर्व DM कंत्राटी कर्मचारी 12 जानेवारी 2024 पासून बेमुदत संपावर गेलेलो होतो. आमच्या मागण्या होत्या की सरकारने जे मान्यता दिलेल्या आमचा रजा असतील, सुट्ट्या असतील, त्या आम्हाला मिळाव्या. तसेच आमच्या वेतनामध्ये मोठी तफावत होती, ती तफावत फरक स्वरूपामध्ये आम्हा सर्वांना मिळावी ही आमची विनंती होती. ह्याच्या बाबतीत कोणीही दाद घेतलेली नसल्यामुळे आम्ही गेले वारंवार 1 वर्ष 8 महिने याच्याबद्दल फॉलोअप घेत असताना देखील आम्हाला त्याच्यावरून काहीही चर्चा झाली नाही, आमचं काही शंकेचं निरसन झालं नाही. म्हणून आम्ही सर्व कंत्राटी कर्मचारी, सर्व श्रमिक संघटने यांच्या मार्गदर्शनातून आम्ही सर्वजण 12 तारखेला बेमुदत संपावर गेलो. पण आज आम्हाला सर्वांना लेखी स्वरूपामध्ये संदर्भित कंपनी, कंत्राटदार कंपनी DM enterprises यांच्याकडून लेखी पत्र स्वरूपामध्ये पत्रव्यवहार झाला की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. त्याच्यासाठी त्यांनी 3 महिन्याचा कालावधी आमच्याकडे मागितलेला आहे. त्याचा देखील उल्लेख त्यांनी आमच्या लेखी स्वरूपाच्या पत्रामध्ये केलेला आहे.
हे जे आंदोलन यशस्वी करण्यासाठी जे लोक होते, नेमकं तुम्ही कुणाला याचं श्रेय देऊ इच्छिता?
प्रथम श्रेय मी देतो, प्रथम श्रेय आमचं आहे ते देवाला आहे. दुसरी गोष्ट, दुसरं श्रेय आम्ही देतो सर्व श्रमिक संघटना यांनी आम्हाला मार्गदर्शन करून आमच्या सर्व प्रश्नांचं निरसन करून आमच्या शंका दूर करून बाबा आम्हाला दिशाभूल करणाऱ्या लोकांचे जे भाषणं होती की तुमचं मागणं योग्य नाही आहे, तुमच्या ज्या मागण्या आहेत ते योग्य नाही आहेत, जे DMनी तुम्हाला दिलेले तेच तुमच्या ज्या मागण्या असतील तेच आहेत. पण त्यामध्ये देखील सर्व श्रमिक संघटना यांच्यातर्फे दिघे सर आणि बारवाडे सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आमच्या मागण्या ज्या फरकाबद्दल होत्या, ज्या सुट्ट्याबद्दल होत्या आणि तसेच ज्या मागण्या इतर मागण्या देखील होत्या फरकासंबंधी, आम्ही महागाई भत्तासंबंधी, त्याबद्दल देखील आम्हाला मार्गदर्शन करून त्यांनी ते देखील प्रश्न आमचे सोडवले आणि मोठ्या प्रमाणावर ह्याचा आम्हाला फायदा मिळत आहे.
काही पॉलिटिकल जे पार्टीज आहेत ते म्हणतात की हे आमच्यामुळं झालेलं आहे, हे तथ्य आहे का याच्यामध्ये काही?
तर आम्ही सर्व नागरिक आहोत आणि आम्ही सर्वजण इचलकरंजीचे नागरिक आहोत.
ज्या ज्या लोकांनी सदिच्छा भेट देऊन, मग ते पॉलिटिकल असोत किंवा नॉन पॉलिटिकल असोत, ज्या ज्या लोकांनी आम्हाला आमची सदिच्छा भेट देऊन आमचं मार्गदर्शन केलं, आम्हाला पाठिंबा दाखवला, त्या सर्वांचा मी आभार मानतो. त्या सर्वांबद्दल मी आभारी आहे. असं वैयक्तिक कुठलं पॉलिटिकल किंवा अपॉलिटिकल इन्फ्लुएन्स, आमची इच्छा होती की हे आमच्या एकजुटीमुळे आम्हाला मिळावं आणि त्याबद्दल पॉलिटिकल गोष्टी किंवा जर सामाजिक घटक असतील तर त्यांनी देखील आम्हाला पाठिंबा देऊन आमच्या ह्या मागण्या आणि आमचा हा स्वाभिमान स्वीकारून आम्हाला नुसतं पाठिंबा दिला आणि मार्गदर्शन केलं, त्याबद्दल देखील त्यांचा आभार.